नमस्कार मंडळीनो, कसे आहात? रत्नागिरीचो हापूस आंबो खाल्लाव की नाही? मी तर बाबा चिक्कार खाल्लंय आंबो, अगदी मनशा मोड होईपर्यंत. तर तुम्हाला सांगायचं म्हणजे माझ्या मामाने कोकणातून थेट बागेतून हे तुमच्यासाठी आंबे पाठवलेले आहेत. पाहू शकता, ओरिजिनल आंबो आहे, ओरिजिनल. अजिबात असो कसो तरी खैना तरी आणलेलो आंबो नाहीये. तर पाहू शकता तुम्ही आंब्याची साईज केवढी मोठी आहे की नाही. तर इकडे वेगवेगळ्या साईजमधले आंबे तुमच्यासाठी अवेलेबल आहेत. तर पाहू शकता, ही सगळ्यात मोठी साईज, ही सगळी मोठी साईज आहे. त्याच्यानंतर ही त्याच्यापेक्षा लहान आहे. मग हा आंबा आहे. आणि अशा या साईज म्हणजे तुमच्या खर्चामध्ये जसं तुम्हाला तुमच्या खिशाला परवडेल ना त्या पद्धतीत आंबे आहेत. आणि सांगायचं म्हणजे हे आंबे इतके गोड आहेत ना की मी खरंच, मला आहे ना, मी रोज जेवणाबरोबर 4-4 5-5 आंबे खाते. तर तुम्ही पण खाऊ शकता. आणि सांगायचं म्हणजे माझ्या मामाची मुलं, मामाचा मुलगा आणि मामाची मुलगी आणि काही जण आहेत, तर हे सर्व आंब्याची डिलिव्हरी करतात. पण आंब्याची डिलिव्हरी ही मुंबई, नवी मुंबई आणि ठाणे या विभागात होते. फक्त एवढंच आहे की ही डिलिव्हरी करताना तुम्हाला जो काही डिलिव्हरीचा चार्ज असेल तो तुम्हाला द्यावा लागेल. आणि मुख्य म्हणजे हे आंबे तुम्ही 2 डझन तरी किमान घ्या. 2 डझन घेतलात तर ते तुम्हाला घरपोच मिळतील. नंतर काहीतरी सांगतात अर्धा डझन, 1 डझन, अशी आंब्याची डिलिव्हरी होणार नाही, आधीच सांगून ठेवते. तर लवकर लवकर हे करा, घाई करा. आंब्याचा दर हा कमी जास्त होत असतो, त्यामुळे आज जी किंमत आहे आंब्याला ती उद्याच असेल असं नाही. त्यामुळे तुम्हाला जर आंबे हवे असतील ना तर इकडे कॉन्टॅक्ट करा. माझ्या मामाची 2 मुलं आहेत, त्यांना कॉन्टॅक्ट करा, तर तुम्हाला घरपोच आंबे मिळतील. आणि दुसरं सांगायचं म्हणजे हे आंबे तुम्हाला इथे एवढे दिसत आहेत, पण पूर्ण घर भरलेलं आहे आंब्याने. खूप आंबे आहेत, तुम्ही किती पण आंबे मागवा तुम्हाला मिळतील. आणि जरी तुम्हाला होलसेल जरी धंदा करायचा असेल, आमच्याकडून आंबे घेऊन जर तुम्हाला दुसऱ्याला द्यायचं असेल तर ते पण तुम्ही करू शकता. तर मी आहे ना, हे बघा कापून ठेवलेत आंबे, दिवसभर खात असते आंबे, जेवणाबरोबर जास्त. तर मी आहे ना एक खाते मस्त. वाव, मस्तच मस्तच.
दिवसभर पण खाईन एवढे मला आंबे आवडतात. आणि दुसरं तुम्हाला सांगायचं म्हणजे सांगते तुम्हाला, तुम्हाला मार्केटमध्ये बरेच दिसतात आंबे, दिसायला एकदम पिवळे धम्मक एवढे अट्रॅक्टिव्ह दिसतात ना की तोंडाला पाणी सुटतं. पण जेव्हा आपण हे आंबे घरी आणतो ना आणि कापतो ना आणि खातो ना, मूड ऑफ होतो. असं तुमच्या बाबतीत पण झालंच असणार ना? अजिबात चव लागत नाही, अगदी पुचकळवणी, पाणी पुचकळवणी चव लागते त्यांची. तुम्हाला माहिती आहे का, मी म्हणजे आता मला कळून चुकलंय की आंबे लागतात चांगले ते गावातलेच. काय माहिती आहे, मी गावाला असायचे, आंबे खायचे, मस्त पोट भरून आंबे खायचे आणि ते खाल्ल्यानंतर मग ती चव असायची तोंडात. आणि मुंबईला आले ना की असंच तुमच्यासारखे फसायचे मी, आंबे दिसायचे मार्केटमध्ये आणि असे मस्त अट्रॅक्टिव्ह घरी आणून खायचे कापून, तर काय पाणी पुचकळवणी. तर असं होऊ शकतं, म्हणून फसून जाऊ नका. तर आमच्याकडे तुम्हाला ओरिजिनल आंबा मिळणार, ओरिजिनल. तर चला मग लवकर लवकर ऑर्डर द्या. आणि तुम्हाला दाखवते मी किती आंबे आहेत, थांबा जरा दाखवते. तर तुम्ही पाहू शकता आंब्याचे बॉक्सेस पूर्ण भरलेले आहेत, त्यामुळे तुम्ही किती पण ऑर्डर देऊ शकता. आमच्याकडे खूप आंबे आहेत आणि रोज येतात टेम्पोने आणि ऑर्डर पण खूप आहे. तर लवकर लवकर ऑर्डर द्या. दाखवते, इथे पण आहेत, पाहू शकता वेगवेगळ्या साईजमधले आंबे. इथे पूर्ण हा पॅसेज भरलाय आणि तिकडे गॅलरीमध्ये पण तुम्हाला दाखवते. चला, तुम्ही पाहू शकता की एवढा पॅसेज पूर्णपणे भरलेला आहे. आंबेच आंबे, आंबेच आंबे, मस्त. तर लवकर लवकर घाई करा, आंबे घेऊन जा. आणि दुसरी तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगायची आहे. बघा, इकडे तुमची फसवणूक अजिबात होणार नाहीये. फक्त एक लक्षात ठेवा, कोणतंही फळ, मग आंबाच नाही की कुठलंही फळ, आपल्याला कसं कसं वाटतं कधी कधी की बाहेरून एकदम चांगलं वाटतं पण आतमध्ये ते फळ आहे ते सांगू शकत नाही आपण त्याचं. तर आता जेव्हा तुम्ही आंबे घेता ना, तर जे आंबे विकत घेणार ना तुम्ही, तर त्यामध्ये काही आंबा जो आहे म्हणजे कधी कधी त्याच्यामध्ये साका असतो, तर थोडंफार काहीतरी असं खराब झालेला असं असू शकतं. तर त्याच्यामुळे असा जर कुठे तुम्हाला आंबा मिळाला तर असं समजू नका की आम्ही फसवलं वगैरे काय. तर आंबा आहे तो, शेवटी फळ आहे ते. जेव्हा तुम्ही आंबे घेता तेव्हा तुम्हाला एका डझनमध्ये 2 किंवा 3 आंबे असे म्हणजे होऊ शकतात, असे मिळू शकतात तुम्हाला. पण ते आंबे खराब असतात असं नाही, कारण गावची जी लोक आहेत त्यांना पूर्ण माहिती आहे की थोडासा साका वगैरे असतो. तर आपण काय करतो, आम्ही काय करतो ते तुम्हाला सांगते. तर जो साका असतो ना, ते आम्ही तेवढा भाग काढून टाकतो आणि बाकी खातो. म्हणजे तो आंबा काही खराब नसतो, तो आंबा थोडीशी अशी गुठळी झालेली असते.
तर असा गैरसमज करून घेऊ नका की आंबे खराब वगैरे दिले, की फळ आहे ना शेवटी ते, मग कुठलंही फळ घ्या. आपण मार्केटमध्ये पण नाही का संत्री घेतो किंवा दुसरं कुठलं पण फळ घेतो तेव्हा पण आपल्या बाबतीत असं होतं ना, तर असं समजू नका की आंबे खराब आहेत, तर आंबे हे चांगलेच आहेत. वेळ घालवू नका. बघा आता एप्रिल महिना हा संपत आलेला आहे आणि यावर्षी काय माहितीये की मे महिन्यात तुम्हाला जास्त आंबे मिळणार नाहीत, आंब्याची संख्या कमी होईल. तेव्हा घाई करा, लवकरात लवकर आंब्याचा स्वाद घ्या, ओरिजिनल आंब्याचा स्वाद घ्या. तर तुमच्या कमेंट्स मला नक्की कळवा आणि माझ्या चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल मात्र सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.